श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, नातेसंबंध तसेच पती पत्नीचं सौख्य, विवाहाचे योग कशा पद्धतीने येणार आहेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. अतिशय खास व्हिडिओ असणार आहे, संपूर्ण पहा. राशीफळ आपण समजून घेतोय, आपण समजून घेत आहोत. सर्वात प्रथम प्रथम स्थानापासून माहितीला सुरुवात करू. प्रथम स्थान काय दर्शवतं? तुमचं व्यक्तिमत्व. लग्न भावाचे अधिपती गुरुदेव होतात, जे कर्क राशीतनं गोचर करतात अष्टम भावातनं. परंतु याच महिन्यामध्ये 5 डिसेंबर पासून गुरुदेवांचं वक्री अवस्थेतील गोचर मार्गी अवस्थेमध्ये येणार आहे. म्हणजेच गुरुदेव तुम्हाला अधिक फलदायी स्थिती निर्माण करणार आहेत. जीवनामधला जो संघर्ष होता, काही अंशी नैराश्य येत होतं, अचानक लाभप्राप्ती, अचानक एखाद्या मोठ्या ठिकाणी गुंतवणूक, अचानक मोठा खर्च, अशा विविध माध्यमातून गुरुदेवांनी तुम्हाला गेल्या काही महिन्यांमध्ये अशुभ फळ दिलं असेल, परंतु आता गुरु महाराज सप्तमातनं गोचर करतील. सर्वात प्रथम पहिले फळ देणार आहे तुमचं व्यक्तिमत्व उंचावणं, हे सगळ्यात प्रथम फळ तुम्हाला मिळणार आहे. व्यक्तिगत आयुष्यामध्ये नैराश्य, चिडचिड किंवा एखाद्या गोष्टीबद्दल जास्त विचार, ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही जात असाल, आता बाहेर पडू शकणार आहात गुरुदेवतेच्या कृपेने. हे सगळ्यात प्रथम फळ तुम्हाला मिळेल. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. धनस्थानाचे अधिपती शनिदेव होतात, जे राशीपत्रिकेतील चतुर्थ भावातनं गोचर करतात. अर्थात तुम्हाला शनिदेवांची ढय्या सुरू आहे, लहान साडेसाती सुरू आहे. शनी महाराज चतुर्थ स्थानात आलेले आहेत आणि ते काही दिवसांपूर्वी वक्री अवस्थेमध्ये होते. नोव्हेंबरच्या 28 तारखेला ते मार्गी अवस्थेत आलेले आहेत आणि चतुर्थातनं गोचर करणार आहेत. आता चतुर्थाचं सुख ते अधिक प्रमाणात देतील, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं सौख्य सुद्धा प्रदान करतील. काही अंशी मतभेद, वादवाद तुम्हाला सातत्याने तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जाणवत असेल, त्यातनं आता बाहेर पडणारी स्थिती आहे. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी आपण तृतीय स्थानावरनं पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती हे शनिदेव आहेत, जे चतुर्थातनं गोचर करतायत. त्यामुळे अधिक परिश्रमी तुम्ही झालेले आहात गेल्या वर्षभरामध्ये आणि त्या मागील काही दिवसांपासून तुम्हाला सातत्याने कष्ट पडतायत. अनेक कामांमधनं तुम्हाला लाभाची स्थिती निर्माण होत आहे. म्हणूनच शनी महाराज जोपर्यंत तुमच्या चतुर्थ भावातनं गोचर करणार आहेत, म्हणजेच पुढील काही वर्ष, तर तोपर्यंत तुम्हाला नित्य नेमाने शनी महाराजांची सेवा करणं आवश्यक ठरेल, ज्या माध्यमातून तुमचा प्रवास घडणार आहे या महिन्यामध्ये. त्याचबरोबर प्रसिद्धीचे, कीर्तीचे शुभ संकेत येणार आहेत, त्यामधले अडथळे कमी होऊ शकतील. तसेच तुम्हाला भावंडांचं सौख्य आणि प्रवासाचे योग, भावंडांसमवेत फिरण्याचे योग सुद्धा या महिन्यामध्ये दिसून येत आहेत. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथं घर कशाचं आहे? वास्तू आणि वाहन सुखाचं. या ठिकाणी शनिदेव आहेत, मीन रास आहे आणि गुरुदेव हे केंद्रातनं गोचर करणार आहेत 5 डिसेंबर नंतर. त्यामुळे वास्तू आणि वाहन खरेदी करायची आहे.
त्यांना सांगू इच्छिते, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला वास्तूचे आणि वाहनाचे सौख्य उत्तम प्रकारे असेल, सुरू असेल, वाहन खरेदीचे आणि वास्तू खरेदीचे योग सुरू असतील तर निश्चित तुम्ही या 5 डिसेंबर नंतर प्रयत्न करायचे आहेत, त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. पंचम भावाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पंचमावरून पाहिला जातो. पंचम स्थानामध्ये असणारी मेष राशी, मंगळ देवतेचं गोचर हे 12व्या घरातनं होतंय. ज्यांना परदेशात शिकण्यास जावयाचं होतं किंवा ज्यांना परदेशामध्ये नोकरी पाहिजे होती अशा सगळ्यांसाठी नुकतंच शिक्षण पूर्ण झाले आणि नोकरीसाठी प्रयत्न सुरू केलेले आहे, तुमच्यासाठी नक्कीच शुभ कालावधी आहे. मंगळदेव 12व्या घरातनं तुम्हाला नक्कीच परदेशातील नोकरीमध्ये यशदायी स्थिती निर्माण करतील. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणखीन एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते, ती म्हणजे जो मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय अशा वर्गाला सांगू इच्छिते, मंगळदेव वृश्चिकेतनं गोचर करतायत. निश्चित तुम्हाला चांगलं शिक्षणामध्ये मन लागणं, अभ्यासामधील एकाग्रता वाढणं या गोष्टी होणार आहेत. परंतु लहान साडेसातीमुळे जे सातत्य हरवलं होतं त्यात सुद्धा आता सुधारणा होऊ शकते आणि तो कालावधी आहे 5 डिसेंबर नंतर. तसेच ज्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे अशांसाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. संतान योग दाम्पत्यांच्या पत्रिकेनुसार पाहिला जातो, परंतु संतती सौख्य मात्र तुमच्या राशीपत्रिकेनुसार निश्चित प्राप्त होऊ शकतं, पाहता येऊ शकतं आणि त्या माध्यमातून विचार केला तर नक्कीच तुम्हाला संतान सौख्याचे योग उत्तम आहेत. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहावं घर रोगाचं आहे, त्याचबरोबर शत्रुपीडेचं सुद्धा आहे. षष्ठ स्थानामध्ये असणारी वृषभ राशी आणि शुक्रदेव हे मंगळयुक्त रवियुक्त गोचर करतायत अष्टम भावातनं. 15 तारखेनंतर त्यांचं गोचर लग्न भावातनं होईल. त्यामुळे या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी असणार आहेत. त्वचेचे विकार, त्वचेची ट्रीटमेंट घेणं अशा काहीशा गोष्टींमधनं तुम्हाला वारंवार खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर पोटाचे विकार सुद्धा काही अंश तुम्हाला संभवू शकतात. ज्यांना शुगर आहे अशा वर्गाला सांगू इच्छिते, त्याची शुगरची लेवल सुद्धा खालीवर होऊ शकते. या माध्यमातून स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. राशीपत्रिकेतील षष्ठावरनं स्पर्धक निर्मिती सुद्धा पाहिली जाते, शत्रू पीडा पाहिली जाते. या दोन्ही दृष्टीने या महिन्यातील 15 तारखेनंतरचा कालावधी थोडासा अशुभ आहे. या दरम्यान तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धक निर्मिती होईल, काही अंशी एखाद्यासोबत मतभेद होतील आणि त्या माध्यमातून शत्रुत्व निर्माण होऊ शकतं. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. नात्यामध्ये दुरावा, अंतर येणार नाही, कोणाशी वाद होणार नाहीत, या गोष्टींची काळजी तुम्हाला घेणं आवश्यक ठरणार आहे. राशीपत्रिकेतील सप्तम भावाकडे जाऊयात. सातव्या घराचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर लाभातनं होतंय आणि बुधदेव 15 तारखेनंतर हे व्ययातनं गोचर करतील. त्यामुळे जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यामध्ये आरोग्याच्या तक्रारी निर्माण होणं, आर्थिक स्थिती थोडीशी खालावणं किंवा आर्थिक स्थितीमध्ये थोडासा बदल होणं, लाभाची स्थिती कमी होणं असे काहीसे परिणाम होऊ शकतात. त्या माध्यमातून तुम्हाला मानसिक ताणतणाव येऊ शकतो. विशेष काळजी, नियोजन करणं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही घडामोडी घडतायत तर त्यांना सहकार्य करणं या तुमच्याकडनं गोष्टी होणं आवश्यक आहे.
रानामध्ये असणारी सिंह राशी आणि रविदेवांचं गोचर व्ययातनं होतंय, भाग्यात केतुदेव आहे, त्यामुळे तुम्हाला सातत्याने भाग्योदय होताना, कुठली शुभ गोष्ट घडताना थोड्याशा अडचणी व्यत्यय या नक्कीच येत आहेत, परंतु त्यातनं बाहेर पडता येऊ शकतं. संपूर्ण महिनाभर तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये नियोजन करण्यासाठी, कामाची गती वाढवण्यासाठी शुभ महिना आहे. या महिन्यातील 15 तारखेनंतर त्यात आणखीन उत्तम सुधारणा होईल, कारण भाग्यस्थानाचे अधिपती जे त्रिकभावातनं गोचर करतायत ते लग्नभावातनं गोचर करण्यास सुरुवात करतील, शुभ संकेत आणतील. केंद्रातनं जेव्हा एखादा पापग्रह असू दे, क्रूर ग्रह असू दे किंवा शुभ ग्रह असू दे, जो गोचर करतो त्यांना विशेष चांगली फळे मिळतात. अशाच पद्धतीने रविदेव हे क्रूर ग्रह मानले जातात. ते लग्न भावातनं जेव्हा गोचर करतील, जे तुमचे भाग्येश आहेत ते तुम्हाला शुभ संकेत आणतील, मनामध्ये उत्साह, प्रोत्साहन वाढवतील, कामातली कार्यक्षमता वाढवतील. अशा अनेक शुभ योगाने तुम्हाला हा संपूर्ण महिना भरलेला राहील. याचबरोबर राशीपत्रिकेतील दशमाकडे जाऊया. दहावं घर कशाचं आहे? दहावं घर हे व्यवसायाचं आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर कागद, कापड, गोड पदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग आणि तसेच केमिकल किंवा द्रव पदार्थ, लिक्विड मधले कुठलेही व्यवसाय करणारा वर्ग, दुग्ध व्यवसाय करणारा वर्ग, या सगळ्यांसाठी हा महिना उत्कृष्ट आहे. या महिन्यामध्ये सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांना सुद्धा संमिश्र स्थिती दर्शवते आणि त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, रिअल इस्टेटमध्ये काम करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा संमिश्र स्थिती असणार आहे. लाभायोगाकडे जाऊयात. लाभाची स्थिती उत्तम आहे. व्यवसायातनं, नोकरीतनं लाभ प्राप्त होऊ शकतात, नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी मदत होऊ शकते. 12 वगैरे खर्चाचा आहे. परदेशात जाण्यासाठी खर्च होऊ शकतो, परराज्यात जाण्यासाठी, पर्यटनास जाण्यासाठी तुमच्याकडनं विशेष खर्चाचे योग या महिन्यात दिसून येत आहेत. त्याचबरोबर काही अंश तुमच्या आरोग्याच्या तक्रारी या महिन्यात दिसून येत आहेत, त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा तुमचा खर्च होऊ शकतो. उपासनेकडे वळूयात. उपासनेचं माध्यम निवडलं तर नक्कीच तुमचं आरोग्य उत्तम राहील. त्यासाठी काय करायचं आहे? संपूर्ण महिनाभर आरोग्यस्थानाचा अधिपती शुक्रदेव जे 15 तारखेपर्यंत तुमच्या 12व्या घरातनं, राशीपत्रिकेतील 12व्या घरातनं गोचर करणार आहेत, म्हणून सातत्याने गणपती स्तोत्र किंवा तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. तसेच लहान साडेसाती आहे, त्यामुळे संघर्ष खूप घडतोय, परिश्रम अधिक होत आहेत, चिंता काळजी जाणवतीये, सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी मदत मिळू शकते. मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच केतुदेव हे भाग्यात आहेत, त्यामुळे भाग्यामध्ये शुभ संकेत आणताना अडथळे येत आहेत, त्यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी दिलेल्या उपासना उपयुक्त ठरू शकतात. नक्की करा. संपूर्ण महिनाभर उपासनेत राहा, नामस्मरणात राहा, स्वामींचा नामजप करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.